सर्व ग्रामस्थांच्या गावातील सर्व सदस्य, आपल्या गावचे भूषण, उद्योजक, आपल्या गोड स्वभावाने सर्वांना हवे हवेस वाटणारं व्यक्तिमत्व. माणुसकीचा
संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरवगावचे सुपुत्र तसेच तळेगाव दिघे वडगाव पान गटाचे जिल्हा परिषद सदस्य गंगागिरीजी महाराज सरलाबेटाचे विश्वस्त तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचे खंदे समर्थक सन्माननीय श्रीमान महेंद्र शेठ गोडगे पाटील यांचा अभिचिंतन सोहळा संगमनेर येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. याचबरोबर तिगाव येथे तळेगावचे माजी लोकनियुक्त सरपंच बाबासाहेब कांदळकर व युवा नेते सचिन बोधगे यांच्या नियोजनानुसार महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. याचबरोबर विविध सामाजिक संघटनांकडून तळेगाव दिघे, तिगाव व करोल येथे क्रिकेट स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आले आहे. चिंचोली गुरव येथे मित्रपरिवाराच्या वतीनं चिंचोली गुरव ग्रामपंचायत येथे सायंकाळी 8 वाजता विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं महेंद्र शेठ गोडगे पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अतिशय जल्लोषमय फटाक्याची आतिषबाजी करत उत्साही वातावरणात संपन्न करण्यात आला. चिंचोली गुरव येथील अनेक ग्रामस्थांनी, मान्यवरांनी महेंद्र शेठ गोडगे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी चिंचोली गुरव गावचे लोकनियुक्त सरपंच विलासांना सोनवणे, उपसरपंच सविता गोडगे, विलास मास्तर सोनवणे, संजय गोडगे, विनोदजी गोडगे, प्रकाश गोडगे, स्वप्नील गोडगे, शिवाजी सोनवणे, अनिल खिल्लारी, दगू रामचंद्र सोनवणे, प्रकाश चंद्रभान गोडगे, सोमनाथ आबाळे, दिलीप गोडगे, ग्रामपंचायत सदस्य गणेश मधुकर सोनवणे, आप्पासाहेब गोडगे, मेजर सचिन सोनवणे, विकास सोनवणे, धनंजय सोनवणे, जगदीश गडाख यांसह चिंचोली गुरव येथील विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, युवक कार्यकर्ते, चिंचोली गुरव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, कर्मचारी वृंद, महेंद्र गोडगे यांच्यावर प्रेम करणारे सर्वच मान्यवर मंडळी, चिंचोली गुरव ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल गोडगे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार महेंद्र शेठ गोडगे पाटील यांनी मानले आहे.
तुम्ही नादच केलाय ते.
या पावनभूमीमध्ये आज आपल्या चिंचोली गुरव या सर्व ग्रामस्थांनी ऐन वेळेस हा सत्काराचा कार्यक्रम ठेवला. तसा आपला आज कोणताही कार्यक्रम ठेवण्याचं नियोजन नव्हतं, परंतु तळेगावला आज खूप मोठा कार्यक्रम होता, तिथे कार्यक्रमाला यायचं नव्हतं, परंतु गटातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप आग्रह धरला म्हणून अचानक एक 1:30-2 वाजता संगमनेरला यायचं ठरलं. आणि ज्यावेळेस आपल्या चिंचोलीमधल्या माझ्यावर प्रेम करणारे माझे सर्व मित्र, मी वैयक्तिक कोणाचं नाव घेत नाही, सर्वच मित्र, सर्व ग्रुप, आपली ग्रामपंचायत असू द्या, पतसंस्था आहे, सोसायटी आहे, सगळे मंडळ आहेत, त्याच्यात सौजन्य आहे, आपलं जय भवानी आहे, अनेक आपले ग्रुप आहेत. तर सगळ्यांनी मला आग्रह केला याला की ज्यावेळेस त्यांना कळालं की मी तळेगावला येतोय आणि अचानक पद्धतीने खूप चांगला असा सन्मान मला या ठिकाणी दिला. खरं तर हा सत्कार सन्मान जसा होत चालतो तशी जबाबदारीही वाढत चालते आणि चिंचोली गुरव बाबत तर जबाबदारी खूप भयानक पद्धतीने वाढत जाणार आहे. अनेक जण देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत की कुठं महेंद्राच्या चुका सापडतील, परंतु चुका शेवटी काम करणाऱ्याच्या होत राहतात, न काम करणाऱ्याच्या काहीच चुका होत नाही. त्याच्यामुळं मी चुकत असेल, मी म्हणत नाही की माझं प्रत्येक गोष्ट एकदम परफेक्ट आहे, मी जे आहे माझं नियोजन एकदम परफेक्ट आहे. मी चुकत असेल तर चुकत असताना मला त्या चुकांमध्ये सुद्धा तुम्ही सांभाळून घ्या आणि अशा पद्धतीने जर प्रेम करत राहिलात तर आपण चिंचोली गुरवचा विकासाचा आराखडा असाच आलेख उंचावत ठेवू. या ठिकाणी आपण माझा सत्कार करण्याबद्दल धन्यवाद.